चालू.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, तुमचे सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मकर संक्रांत हा सण डायरेक्ट आपल्या सौभाग्याशी जोडला जातो. तर आपण त्या दिवशी कोणती साडी घालतो, कोणत्या बांगड्या घालतो आणि काय चुका करतो याचे परिणाम पूर्ण वर्षभर आपल्या पतीला भोगावे लाग लागतात. म्हणून हा व्हिडिओ तुम्ही बिलकुल स्किप न करता बघा. मकर संक्रांत हा आपल्या महाराष्ट्रात जिव्हाळ्याचा आणि सौभाग्याचा सण मानला जातो आणि या दिवशी बायका जे काही करतात, घालतात किंवा देतात त्यामागे वर्षानुवर्षाची परंपरा आणि श्रद्धा आहे. म्हणूनच संक्रांतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ करून स्वच्छ कपडे घालावेत, घर स्वच्छ करावे आणि देवासमोर दिवा लावून दिवसाची सुरुवात करावी. या दिवशी सुवासिनीने हातात बांगड्या नक्की भराव्यात आणि बांगड्या शक्यतो हिरव्या किंवा लाखाच्या असाव्यात, कारण हिरवा रंग समृद्धीचा समृद्धीचा आणि घर घरात सु सुख नांदण्याचा मानला जातो. तर लाखाच्या बांगड्या थंडीमध्ये हातांना ऊब देतात. बांगड्या घालताना ते एकसारख्या संख्येत न घालता एका हातात जास्त आणि दुसऱ्या हातात कमी अशा घालाव्यात. जसं एका हातात अकरा आणि दुसऱ्या हातात तेरा किंवा पंधरा असं केल्याने सौभाग्य टिकून राहतं असं आपल्या आई आज्या सांगतात. त्यामुळे दोन्ही हातात सारख्या बांगड्या सारख्या संख्येच्या बांगड्या टाळाव्यात. तुटलेल्या, जुन्या, रंग गेलेल्या किंवा तुटलेल्या काळ्या बांगड्या या दिवशी घालू नयेत, कारण त्या नकारात्मकतेशी जोडल्या जातात. साडी निवडताना या दिवशी पारंपरिक साडी घालणं फार शुभ मानलं जातं. पैठणी किंवा खणाची साडी असेल तर उत्तमच. लाल रंगाची साडी लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. हिरवी साडी भरभराट दाखवते. तर काही घरात काळी साडी घालतात, कारण संक्रांतीच्या कडाकडाच्या थंडीत काळा रंग ऊब धरून ठेवतो आणि अंगाला आराम देतो. मात्र दरवर्षी संक्रांतीत कोणत्या वाहनावर आली आहे यावरून काही रंग टाळायला सांगितले जातात. त्यामुळे त्या वर्षी कोणता रंग चालत नाही हे आधीच जाणून घेणं चांगलं. संक्रांतीला वाण देण्याची परंपरा खूप महत्त्वाची आहे आणि वाण देण्याची योग्य वे योग्य वेळ सकाळी सूर्योदय सूर्योदयानंतर सूर्योदय झाल्यानंतर साधारण सात ते दहा या वेळेत मानली जाते, कारण त्यावेळे दिलेले दान जास्त फलदायी ठरतं असं मानलं जातं. त्यामुळे सुगड मांडून त्याचं पूजन करावं. हळदी कुंकू लावताना वाणात तीळ, गूळ, शेंगदाणे, नारळ, हिरवा चुडा, सूट, धान्य, फळ, साडी, बा ब्लाऊज, चुडा, हिरवा हिरव्या किंवा लाल बांगड्या, लाखाचा चुडा, बिंदी, काजळ, इत्र, हलव्याचे दागिने, नवीन कपडे किंवा छोटे सोन्या चांदीचे दागिने घ्यावं, कारण या सगळ्यांची वस्तू सुख, समाधान, घरभर लक्ष्मी आणि स्त्रीचं सौभाग्य दर्शवतात. पण चुकूनही वाणात काळ्या रंगाची वस्तू, तुटलेल्या बांगड्या, जुनी फाटकी साडी, चाकू, का कात्री, स्टीलची भांडी, जुते, चप्पल, मिरची, फार तिखट मसाले, दारू किंवा तंबाखू नेऊ नयेत, कारण अशा वस्तूंना अपशकुन मानल्या जाते. संक्रांतीच्या दिवशी हा एकमेकांशी गोड बोलण्याचा, रुसवे फुगवे विसरण्याचा आणि नात्यात गोडवा आणण्याचा असतो. म्हणून तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असं म्हटलं जातं. सूर्यदेव या दिवशी मकर राशीत प्रवेश करतात, म्हणून दिवस मोठा होऊ लागतो, थंडी कमी व्हायला सुरू होते सुरुवात होते आणि न आणि नवी आशा निर्माण होते. त्यामुळे या दिवशी श्रद्धेने बांगड्या भरणे, नीट साडी नेसणे, प्रेमाने वागणे, देवाला नमस्कार करणे आणि संध्याकाळी दिवा लावणे केल्यास घरात वर्षभर सुख, शांती, आरोग्य, समाधान, सौभाग्य टिकून राहतं, अशी आपल्या संस्कृतीची संस्कृतीत ठाम श्रद्धा आहे.